नमस्कार, मी Reshmapunekar, भारतीय बेसबॉल संघाची कर्णधार. नुकत्याच झालेल्या चौथ्या आशियाई जाकब स्पर्धा आहे त्या चायना या देशामध्ये पार पडल्या आणि त्या ठिकाणी भारतीय बेसबॉल संघाचं खऱ्या अर्थाने नेतृत्व माझ्याकडे होतं आणि त्यांचा मला खरंच सार्थ अभिमान वाटतो की भारतीय बेसबॉल संघाचं नेतृत्व मी केलं आणि त्या ठिकाणी भारतीय बेसबॉल संघाने खूप चांगल्या प्रकारे कामगिरी केली. आणि 2 महिन्यापूर्वी ज्या स्पर्धा झालेल्या होत्या थायलंड या देशामध्ये, त्या ठिकाणी भारतीय बेसबॉल संघाला खरं तर रौप्य पदक त्या ठिकाणी प्राप्त झालेलं होतं. आणि अशा अनेक स्पर्धा मी 4-5 इंटरनॅशनल खेळलेले आहे, जवळजवळ 23 नॅशनल माझे झालेले आहेत, अनेक राज्यस्तरीय स्पर्धा खेळलेल्या आहे, 6 गोल्ड मेडल आहेत, 7 सिल्वर मेडल आहेत, 8 कांस्य पदक आहेत. आणि महाराष्ट्र शासनाचा मला सर्वोत्कृष्ट जो पुरस्कार मानला जातो तो महाराष्ट्र शासनाकडून खेळाडूला खऱ्या अर्थाने प्रदान केला जातो, तो शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार आहे, तो मला 2021चा जो पुरस्कार आहे तो मला मिळाला. आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये मी ज्यावेळेस खेळत असते की खेळाडूला एखाद्या खेळाडूला आर्थिक परिस्थितीतून वर जात असतो, सामान्य परिस्थिती असते खेळाडूची आणि याच्यातून कुठल्या खेळाडूला एक आर्थिक पाठबळ ची गरज असते आणि आर्थिक पाठबळ मिळाल्यानंतर खेळाडू त्याचा सराव आहे किंवा त्याची जी कामगिरी आहे तो चांगल्या प्रकारे करत असतो. माझ्याही बाबतीत तसंच घडलं. मी ज्यावेळेस खेळत होते त्यावेळेस माझी घरची आर्थिक परिस्थिती तेवढी नसतानाही सुद्धा मी ज्यावेळेस खेळत होते त्यावेळेस मला समाजातून अनेक आर्थिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या, सगळ्या सामाजिकदृष्ट्या खूप चांगल्या प्रकारचं प्रोत्साहन मिळालं आणि त्यामुळेच मी आज इथपर्यंत खरं तर पोहोचू शकले. आणि त्यातलंच एक व्यक्तिमत्व सांगायचं म्हणले तर जे संदेश कवितके सर आहेत मुंबईचे, ते खऱ्या अर्थाने गरजू लोकांना खूप मोठ्या प्रमाणात मदत करत असतात आणि मनमोकळ्यापणाने मदत करत असतात. खरं तर त्यांच्या या मदतीमुळेच मला भारतीय बेसबॉल संघाचं कर्णधारपद किंवा भारतीय संघाचं नेतृत्व करण्याची मला चांगल्या प्रकारे संधी मिळाली आणि त्यांचा मला खूप चांगल्या प्रकारे फायदा झाला. जे त्यावेळेस संदेश कवितके सरांबद्दल सांगायचं म्हणलं तर ते फक्त खेळाडूच नाही तर असे MPSC UPSC सारखे जे विद्यार्थी आहेत त्यांना सुद्धा ते त्यांचा जो जो खर्च आहे तो खर्च ते स्वतः विद्यार्थ्यांचा खर्च उचलत असतात. तसेच जे गरजू लोक आहेत की ज्या लोकांना अन्नधान्य किंवा अशा स्वरूपाची जी मदत आहे ती अशा स्वरूपाची मदत ते मनमोकळ्यापणाने ते करत असतात. आणि असं व्यक्तिमत्व समाजामध्ये अलीकडे जर आपण बघत असलो तर असे व्यक्तिमत्व खूप कमी प्रमाणात आहेत. परंतु संदेश कवितके सरांबद्दल बोलायचं जेवढं बोलेल तेवढं कमीच आहे की ती खूप मनमोकळ्यापणाने मला मदत करत असतात आणि या मदतीमुळे मला या गोष्टीचा मला फायदा होत असतो आणि या गोष्टीमुळेच मला खरं तर पाठबळ मिळत असतं की मी पुढचा सराव करत असते किंवा प्रॅक्टिस करत असते ग्राउंडवरती आणि त्यामुळे मी अजून ज्या येणाऱ्या पुढच्या काळामध्ये ज्या स्पर्धा आहेत त्या स्पर्धेमध्ये मी नक्कीच चांगली कामगिरी करेन आणि पुन्हा भारतीय बेसबॉल संघाचं नेतृत्व माझ्याकडे आल्यानंतरनं भारत देशाचं आपल्या खरंच नाव उज्ज्वल करण्याचा मी प्रयत्न करेन. संदेश कवितके सरांचं मी खरं तर मनापासून खूप आभार मानते आणि सरांना खरंच मनापासून धन्यवाद देते की सर मला मदत करत असतात आणि त्या मदतीतूनच मी ग्राउंडवरती सराव करत असते, प्रॅक्टिस करत असते. माझा जो महिन्याचा डाईटचा वगैरे खर्च आहे तो माझा त्या सगळ्या गोष्टीतून माझा डाईटचा खर्च निघत असतो. तर संदेश कवितके सरांना खरंच मनापासून आभार मानेल आणि thank you.